असं कळत आहे बरं का की फोटो नाही काढून द्यायचा, त्यामुळे मला फोटो काढून देत नाही बघा. माझी मम्मी ही माझी बछड आहे. और बापरे, बघा बछडं कसं मारते मम्मूला, बघा बघा. पण आज तिचा बड्डे आहे, त्यामुळे तिला मी मारणार नाही आहे, कारण की आराध्या माझा जीव जीव आहे आणि तिला जर काही झालं तर मी जिवंत राहू शकत नाही. त्यामुळं लव you Aaradhya. माझी आरू आहे ती, हाय बेटा, आरू आहे ना तू माझी? आरू आहे माझी. बघा माझी कशी आरू, कशी माझी आरू, ही मम्माची लाडकी आरू आहे. आरू आहे बेटा तू, आरू आहे ना? बघा कशी आहे, बघा कशी उभं राहिली, बघा नाही नाही म्हणती बघा आराध्या. आराध्या बघा किती हुशार आहे आणि गोड दिसते आराध्या, एकदम छान. बापरे बघा, नाही नाही नाही, बघा नाही म्हणायला शिकली, खूप खूप हुशार आहे ती. बघा किती झटके करत आहे. अरे बापरे, कशी नाक करते मम्मू, मम्मू नाक कशी करते तू सांग बरं, करते कशी करते तू? मम्माची लाडकी आहे ना मुलगी, लाडकी मुलगी आहे ना? आता झोप आली तिला बरं का. मंडळी, तर आज आराध्याचा बड्डे आहे आणि बघा सगळ्या तिच्या अशा आठवणी आम्ही तयार केल्या आहेत. ज्यावेळेस ती 25 दिवसाची होती तिला आम्ही आत घेतलं होतं घरामध्ये, त्यावेळेस तिच्यासाठी हा ड्रेस तिच्या पप्पांनी आणला होता. आणि एक बड्डेचा तुम्ही फोटो व्हिडिओ बघितला असेल, त्याच्यामध्ये हा ड्रेस घातलेला होता. हा तिच्या मावशीने घेतलेला होता आणि हा जो बड्डेचा गर्ल्सचा आहे तो तिच्या मामींनी घेतला होता, मामी मामांनी. आणि हा आम्ही गावी गेलतो त्यावेळेस तिथल्या आजींनी घेतला होता. हा पण तिथल्या त्याच आजींनी घेतला होता, कारण की त्यांच्या भरपूर साऱ्या आठवणी होत्या. हा पण त्याच आजींनी ड्रेस घेतलेला होता आणि तुम्ही बघू शकता हा पण त्याच आजींनी घेतला होता. खूप साऱ्या लोकांनी तिला छान छान ड्रेस घेतले होते. हा तिला एक कार्यक्रम आम्हाला करायचा होता एकादशीचा, त्यासाठी तिला आणला होता हा ड्रेस. आणि हा पण आजींनीच आत्ता बड्डेसाठी घेतला होता. म्हणलं चला सगळे डेकोरेशनमध्ये असे छान सर्व फोटो लावावेत आणि एक आराध्यासाठी एक आठवण तयार करावी, ह्यासाठी आम्ही हाच आमचा प्रयत्न आहे. तर तयारी चालू आहे, तर पूर्ण व्हिडिओ बघा आणि कसा वाटला तो कमेंटमधून नक्की सांगा, कमेंट करून आम्हाला. आणि सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब मात्र लगेच करून घ्या.
आजा. एक तो मेरे आईडी नहीं बराबर बनाना है.
उभा राहा बेटा. हाय, थांब बघा तिकडं आराध्या.
हाँ, बोलो बोलो बोलो.
हाय, बघा बेबी गर्ल्स कशी बघत आहे बघा, सगळ्यांकडे बघत आहे बघा.
हाय आराध्या, हाय.
काय झाला तुम्ही? काय करतो तुम्ही?
हे आमचे भैया आहे, त्यांना मराठी शिकायचं आहे.
हिंदी भाषा करते की मराठी भाषा करतो तुम्ही?
बघा मराठीमध्ये कशी त्यांची इंग्लिश प्लस मराठी.
ये. येते.
देखो, ये देखो कैसे शान देख रहे, देखो.
ए मित्ते, उधर से खड़ा हो.
हाय कर, हाय कर,
हेलो, बस.
हाय हाय कर आराध्या, आराध्या,
बाय.
हाय हाय.
आराध्या, हाय कर पप्पांना. हाय हाय.
Aaradhya bye bye.
Birthday गर्ल्सचा ड्रेस कसा आहे सांगा तुम्ही. वन पीस आहे बघा,
उधर देख मित्ते.
काय सांगा तुम्ही?
तिच्या माऊनी घेतलाय तिला.
रात्री बर्थडे मनातो, काय सांगी तुम्ही? रात्री दुकान बंद हो जायला तुम्ही काय लेके आए तुम्ही?
हा, बघा बघा, आराध्याकडे फिरवा, बर्थडे गर्ल्सचा ड्रेस दाखवा. बघा भैयाचं कसं काम चाललेलं आहे आमच्या मोबाईल मध्ये. आराध्या, आराध्याला कोणाकडेही जायचं नाही, आराध्याला फक्त पिप्पानी ऐकायची आहे.
नहीं है.
अरे केकवा कटवाओ ना भाभी, केकवा केकवा का कटवाओ.
5 मिनिट, 5 मिनिट थांबा जरा, थांबा थांबा, सगळे होते.
1 बजे वाले.
हाँ, 1 बजे में खाली.
बघा बघा कशी आराध्या बघत आहे बघा.
समोर बघा, समोर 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 बघा प्रॉपर.
फोटोग्राफर, आराध्याचा फोटोग्राफर बघा.
1 घंटा हो गया नहीं आए.
आराध्या आजा, हम दो जने आज डांस करते हैं.
देखो देखो.
क्या पे? वीडियो के सामने.
भाभी भाभी,
देखिए कौन रोकने वाला है.
भैयाचा जरा डान्स दाखवा, भैया डान्स करके दिखाओ थोडासा.
हाँ? कर दो ना,
इधर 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 भाभी देखो, ए मुंह देखा.
जाने दो, बोलने दो इनको जो बोलने वाला है वीडियो में.
ओए.
हम दोनों डांस करते हैं.
ओ भाभी
कि क्या हुआ तेरी अदा पे हम मर गए.
देखो
संडवा नहीं ला.
केक किती सुंदर आहे. इथं छोटीशी गाई, छोटीशी गाई वासरू आहे. इथं पण एक गाई आहे. त्याच्यानंतर एक मस्त असं घर आहे.
अरे यार, भिंडी
रुक जा रुक जा.
त्यानंतर इथं बघा झाडं वगैरे आहे.
लाग लाला, भिंडी लाग नाही,
बघा इथे किती छोटंसं बदक आहे बघा. बदक दाखवा आराध्याचे बाप्पा, बदक दाखवा.
लाग नाही. हाँ तो एक दे बस, बाकी हम बात खत्म लाटे दे तो
बदक आहे. त्यानंतर बघा इथे कशी मेंढी वगैरे आहे. इथं घोडा पण आहे बघा.
बाहर फेंके होंगे ना.
वाव, किती सुंदर आहे. आणि इथं आराध्या नाव आहे. एक वर्षाची झाली म्हणून एक वर्ष पण लिहिलेलं आहे. आणि आराध्या आमची प्रिन्सेस आहे म्हणून पण. आणि हे घर किती सुंदर बघा, असं वाटतं ह्या घरात जाऊन राहावं. बोला लगेच लगेच, मागं अँकरिंग नाही होणार आहे.
हाँ
असाच गोंधळ पाहिजे असतो आपल्याला. हा बघा, बोला.
गुड़िया देखो.
बोलता नाही.
बघा आराध्याचे कसे छान असे मस्त ड्रेस लावलेले आहेत बघा, किती सुंदर दिसत आहे. आणि ही बघा बर्थडे गर्ल्स कशी घेऊन बसली आहे बघा. फुगा बघा, चम्मच कशा घेतलाय, तोंडात घातला आहे भैयाने तिला. बघा फुगा दिलेला आहे, खाली पडलेला आहे. आमचे भवल सिंग भैया बघा कसे खाली बसलेले आहे.
नहीं, हम फ्लैट में रह रहे इसलिए तो इंक्वायरी नहीं तो धमाल मचा देते बच्ची के बर्थडे में.
ये देखो कैसी बात हो रही है अच्छी बर्थडे की. बर्थडे गर्ल्स देखो कैसे खा रहे हैं, देखो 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 देखो, चाकू से देखो, चाकू से देखो, ये देखो, ये देखो कट कर रही है, देखो आराध्या कट कर रही है,
ये हाँ, काटने दो, काटने दो, काटने
आप खींचो
देखो
दो, काटने दो.
सेठ जी.
ये देखो, ये देखो कट कर, कट कर, कट कर आराध्या.
कट कर, कट कर, कर, कट कर बेटा.
कशी कट करत होती बेटा तू, कशी कट करत होती? हे देखो, हे देखो.
हाँ, कट कर.
<laughs> तिला कट करायचं आहे. चला छान असा मस्त आता.
लावू का आता?
हा
हाँ.
बघा आराध्याचा आता केक कटिंगची तयारी होत आहे. माचीस मी लावलेला आहे. वेट करा, कसं आहे बघा, तुम्ही बघू शकता. वाव, आराध्या 1 वर्षाची झाली आहे ना. आराध्याला एक्साइटमेंट झालेली आहे कट करण्याची. आराध्या दे बेटा, कट करायचं आपल्याला आता. अरे आधी फुका.
भैया छोटी गरीब लड़की, घर की लड़की है, सपोर्ट कीजिए, कुछ आगे बढ़े, अभी छोटी बच्ची
हे देखो.
अभी केक
है.
Happy birthday to you, happy birthday to you, may God bless you, may God bless you, happy birthday to you dear Aaradhya.
नहीं कटा हुआ रे. जाम किया भाई.
बघा सगळे फुकत आहे. बघा कसा वर्षा होत आहे बघा.
बाबू ऐसा बात खराब खराब
बघा सगळे फुकरे फुटलेले आहे आराध्याचे. आणि आता केक कटिंग होत आहे. बघा सगळ्यांनी एन्जॉय केलेला आहे. मला happy birthday to you.
Happy birthday
Wow, आराध्याला घाबरत आहे Aaradhya.
Happy birthday to God bless you.
To you, may God bless you, happy birthday to you. Birthday गर्ल्सला थोडासा वरचा चारा क्रीम. बघा आराध्याला कशी
काय झाला, काय
खा लो.
बघा बघा.
यम्मी यम्मी यम्मी
तुम्ही?
नाही थोडस थोडस खा, थोडस खा.
यम्मी.
ये देखो, अंकल के यहाँ से खा लिया, पापा के यहाँ से नहीं खाई.
वा छान छान. मैंने पण चारला बरं का आराध्याला केक. मम्माचा केक खा. Very good.
Very good, very good, very good.
थोडासा इतना नाही खाएगी हो.
आराध्या तेरे तो एक महाराष्ट्र है, अगर अपने
आकरा मी तुम्ही बाहेर चारतो बघा आराध्याला. वा बघा.
ओ
यूपी के जिला में होती ना तो आज धमाल हो जाता बर्थडे में.
अरे मत लगाओ, मत लगाओ.
<laughs> सबको इधर
मग
अरे थोड़ा से में क्या होता है.
चांस होता.
बघा बघा आराध्याला.
अरे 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 ले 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 ले.
नाही नाही पैसा मत देतो. अरे भैया पैसा मत देतो. आराध्याला भैयाने बघा गिफ्ट मध्ये पैसे दिलेले आहेत. आराध्याने बघा कसे पकडून ठेवले आहेत.
बाबू छोटा सा केक.
वा छान, किती सुंदर.
ला ला ला.
अरे भैया पैसा, अरे पैसा मत दे दो.
घे घे बाबू, बाबू घे, बाबू घे, घे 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 घे.
बापरे, भैयानी पण पैसे दिलेले आहेत बघा आराध्याला. आराध्या बघा कशी घेत आहे बघा. अरे इधर तर वर्षा हो रही पैसों की, <laughs> बारिश हो रही है.
भैया ले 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 ले.
आराध्या कोणा कोणाचे पैसे पकडायचे, कोणा कोणाचे?
नको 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 नको.
देखो बोल रहे नहीं लेना है पैसे, बोलते नहीं लेना है.
नहीं लेना, मेरा बच जाएगा.
हाँ.
ना बाय ना ना
तुमचे पास बच्चे या ना बच्चे, तुम पैसा ले घेऊन जा तुम्ही.
घे. अरे
हाँ
काय
बापरे
लो.
करतो हमको मला माहित नाही मला.
बापरे, देखो 121 आ गए, आराध्या को 500 आ गए, 51 आ गए और 100 रुपीज आ गए, 110 आ गए.
दोस्तों, आराध्या का बर्थडे था, हम लोग पार्टी एंजॉय भी किया और इसके बाद टेंशन नहीं है, लेकिन सपोर्ट ज़्यादा से ज़्यादा कीजिए. आप ज़्यादा सपोर्ट करेंगे तो अच्छी बात है. Thank you very much.
Thank you. बघा आमचे भैया कसे हिंदीमध्ये
Thank you, thank you.
ओके.
छान अँकरिंग केलं त्यांनी.
Cut कर.
चला, आपने आपको खिलाना है उसको, खिलाओ, थोड़ा सा खिलाना रहेगा, उसमें ही निकाल सकते फोटो.
हाँ, आ जाओ फूफा, चलो सबको आपने आप
हाय सगळ्यांना बघा फोटो काढायचे आहे.
ओए, मेरे आराध्या के बर्थडे में.
निकाल दे हैं ना फोटो, भेज दे. फोटो निकल रहा है.
आराध्याच्या बर्थडे साठी किती सुंदर डेकोरेशन केलेलं आहे.
हाय दोस्तों, ये मेरी लड़की है, उसका आज बर्थडे है.
आणि हे आराध्याचे पप्पा
देखो क्या तो गर्दन हिला रही है. आप लोग थोड़ा सपोर्ट कीजिए. देखो मेरा ये सेठ जी है और मेरी लड़की है वो, और बस मत सपोर्ट कीजिए कि हम लोग आगे बढ़ें. थोड़ा हम लोग भी गरीब हैं, ऐसा कुछ नहीं है कि हम लोग अमीरपति पड़े हुए हैं. थोड़ा सपोर्ट कीजिए, आप लोग की वजह से हम भी आगे बढ़ेंगे, ऐसा कुछ नहीं है. आप लोग सपोर्ट करेंगे, हमारा लोग भी आपका सपोर्ट करेंगे, ऐसा कुछ नहीं है. आपका भी लाइक आता है, हम भी लाइक आपको लाइक करेंगे, आप हमको लाइक कीजिए, हम आपको लाइक करेंगे. Thank you, very good, good night, bye.
खूप थकलेले आहे आणि बघा कशी चिडचिड करत आहे, बघा कशी रडत आहे, बघा बघा. आराध्या उठ उठ, उभा राहा उभा राहा. बघा कशी चिडत आहे, रडत आहे आमची आराध्या. आता मूड तिचा गेलाय बर का. आता व्हिडिओ एंड करू बर का आम्ही आता. चला बाय बाय. आराध्याचा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब मात्र नक्की करा, कारण की आम्ही 500 सबस्क्रायबर करण्याचं गोल केलं आहे. हो है ना आराध्या? बघ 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 ना, सांग ना तुझं गोल कसं आहे. आराध्या सगळ्यांना बाय बाय कर, बाय bye.
लाइक स्माइल, लाइक स्माइल बराबर करने का, लाइक स्माइल बराबर.
हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब पण नक्की करा. आराध्याचा बर्थडे कसा झाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. बघा आमची बेबी गर्ल्स कशी आहे, बघा तोंडात बोटं घालत आहे छान असं.
रुक जा भाई.
हाय फ्रेंड्स, तो हमारे भैया आए तो उनको थोड़ा सा फीडबैक देना है, तो वो देखो उनकी थोड़ी सी बातें सुनो. बोलो भैया, थोड़ा सा फीडबैक बोलो.
हेलो, हाय दोस्तों,
हाँ, उधर से
आज हमारी ये लड़की का बर्थडे, हमारी लड़की है ये, हमारी इसके पैसों नहीं, हमारा बर्थडे है, इसको सपोर्ट कीजिए, कुछ आगे बढ़े। अभी छोटी बच्ची है, एक ही साल की है, अभी तो शुरुआत कर रहे हैं। भगवान की दुआ से आप आशीर्वाद और सपोर्ट करेंगे तो आगे बढ़ जाएंगे। दीजिए आशीर्वाद और कम से कम आगे बढ़ें। कहते हमारी लड़की भी आगे बढ़ जाएगी। अभी तो छोटी बच्ची है, उसको कुछ पता ही नहीं, जो हम बोलेंगे वही जानते हैं। हम तो गरीब आदमी है, वो क्या जानेगी। आप अच्छे सपोर्ट कीजिएगा तो हम अच्छे से आगे बढ़ेंगे। आप लोग सपोर्ट ही नहीं करेंगे, हम आगे कैसे बढ़ेंगे?
क्या बोलना था, क्या बोल.
Thank you.